काय करायचं त्या सुट्टी मेकरनं किंवा ड्रायव्हरनं. हा सुटला, सुटला. गाडी क्रमांक या मैदानातला 5 सुटला. 5 मध्ये 3 गाड्या पळतायत. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी संत सद्गुरू बाळवा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी. मालकाचा चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी माऊलीची गाडी पळाली. गाडी सेमीसाठी पात्र. वळवा गाडी क्रमांक 6 वळवा. गाडी क्रमांक 6 मध्ये गेला ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज गजानन घाडगे सार्थक कोळी सरकार फॅन्स क्लब रणसिंगवाडी. 2ला विराजन विशाल लोखंडे ढवळ. 3 वरती सिद्धनाथ डेअरी फार्म इंदोली. 4 वरती स्वर्गीय प्राजक्ता थोरे प्रणयराज कराड मलकापूर. 5 वरती हरहर महादेव प्रसन्न निळकरांचा इंद्रा. 6 वरती वस्ताज बाबुराव कामठे.